आता उन्हाळा चालू झालेला आहे आणि अशा वेळेस आपल्याला काहीतरी आंबट गोड असं चटकदार खायची इच्छा होत असते. तर अशा वेळेस आपण असं borkut, एक चम्मच borkut खाल्लं आणि त्याच्यावर थंडगार पाणी पिलं तर खूप छान असं आपल्याला शरीराला थंडावा मिळतो. तर हे borkut जे आहे ते अगदी पाच मिनिटामध्ये gharchya ghari तयार होत असते. बाजारातलं आणायची अजिबात गरज नाही. आणि इथे खलबत्त्याचा सुद्धा वापर केलेला नाही. मी अगदी मिक्सरच्या भांड्यामध्ये तुम्हाला मी हे जे borkut आहे ते तयार करून दाखवणार आहे. तर खूप छान असं हे borkut तयार झालेलं आहे. बघा क याचा कलर जो आहे किती सुंदर असा आलेला आहे आणि आरामात हे वर्षभर टिकत असते. अशा बरणीमध्ये काचेच्या भरून ठेवायचं म्हणजे आरामात वर्षभर टिकत असते. आणि एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला gharchya ghari borkut तयार करून दाखवणार आहे. बाजारातलं घ्यायची अजिबात गरज नाही. तर हे बोर आणले होते मी शेतातले, छान असे स्वच्छ धुवून घेतले आणि वाळवले, चांगले कळकळीत वाळलेले आहेत हे उन्हामध्ये. तर बाजारातसुद्धा मिळतात आजकाल बोरं वगैरे. तर काय करायचं, एक मोठा मिक्सरचा भांडा घ्यायचा, त्याच्यामध्ये संपूर्ण बोरं घालून घ्यायचे आणि त्याला चालू बंद चालू बंद असं करून फिरवायचं आहे. एक दोन सेकंद फक्त फिरवायचं आहे, असं खूप जास्त फिरवायचं नाही. म्हणजे काय होईल, आठोळ्या ज्या आहेत त्या वेगळ्या होतील आणि जे पावडर आहे बोराचं वरचं जे साल आहे ते वेगळं होईल. असं केल्याने अजिबात इथे ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये अशा आठोळ्या ज्या आहेत त्या चुरा होणार नाही आणि चुरा करायच्यासुद्धा नाही आहेत. चालू बंद चालू बंद अवस्थेमध्येच आपल्याला हे करायचं आहे बारीक. आणि ज्या आठवड्या आहेत त्या बोराच्या त्या वेगळ्या काढून घ्यायच्या आहे आणि हे जे सालाचं मिश्रण आहे ते वेगळं काढून घ्यायचं आहे. आणि बोराच्या ज्या आठवड्या आहेत त्या फेकून द्यायच्या आहे, त्याचं काही गरज नाही आपल्याला. तर हे आता पुन्हा मी इथे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि छान असं चाळून घ्यायचं आहे. फक्त आपल्याला मिक्सरला फिरवायचं आहे आणि चाळत जायचं आहे, बस एवढंच काम आपल्याला इथे करायचं आहे. जोपर्यंत चांगलं बारीक होत नाही तोपर्यंत आपल्याला इथे चाळून घ्यायचं आहे. तुम्ही याच्यापेक्षा बारीक चाळणीने सुद्धा चाळू शकता, पण ही पण चाळणी बारीकच आहे. तर शेवटचं जे उरलेलं आहे ते आपण छोट्याशा मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये चटणीच्या पॉटमध्ये बारीक करणार आहोत, कारण शेवटी थोडंसं उरलेलं असतं मिश्रण आणि ते चांगलं मोठ्या भांड्यामध्ये बारीक होत नाही, म्हणून शेवटी छोट्या भांड्यांमध्ये बारीक करायचं आहे. तर बघा हे सुद्धा मी बारीक करून घेतलेलं आहे छान आणि चाळूनसुद्धा घेतलं आहे. आता इथे एक दोन आठवड्या फक्त फुटलेलं आहे, त्याच्यामुळे हे असं ठोकळ ठोकळ दिसत आहे. तर हे अजिबात टाकायचं नाही आहे, हे फेकून द्यायचं आहे. तर आता हा संपूर्ण जे चाळलेला भुरका जो आहे तो पावडर ती आता पुन्हा एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायची आहे. आणि आता याच्यामध्ये थोडंसं मसाले घालूया आपण. तर बघा इथे मी साधं मीठ नाही वापरलेलं आहे, काळं मीठ वापरलं आहे, संध्या मीठ म्हणतात ते वापरलेलं आहे. आणि इथे अर्धा चमचा चाट मसाला वापरला आहे, थोडंसं इथे मी लाल तिखट घातलेलं आहे आणि जिरा पावडर घातली आहे थोडीशी, कमी जास्त प्रमाणात थोडं थोडं घालायचं आहे आपल्याला. आणि हे पुन्हा एकदा मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तर मी इथे साखर घालायची विसरली होती, तर पुन्हा मी इथे साखर घालत आहे, नाहीतर सोबतच साखर घातली आणि मिक्सरला फिरवलं तरी चालते. तर इथे चहामध्ये सा टाकतो आपण त्या चम्मचने इथे साखर टाकायची आहे. फक्त मी इथे चार चम्मच साखरेचा वापर केलेला आहे. खूप जास्त अजिबात गोड करू नका, नाहीतर त्याचा सगळाच टेस्ट आहे बोराचा तो निघून जाईल. तर आंबट गोड असं चवीला छान असं चटकदार लागलं पाहिजे.
तर ते सुद्धा मी फिरवून घेतलेलं आहे मिक्सरला आणि छान असं आता याला पुन्हा एकदा चाळून घेत आहे. बघा अशा प्रकारे मिक्सरच्या भांड्याला लागतं आणि बराच कचरासुद्धा होतो आणि अशी पावडरसुद्धा उडते. बघा किती छान असा प्लेन झालेला आहे. आता हे जे borkut आहे एकदम मार्केटमध्ये मिळते पावडर, borkut पावडर, त्याच्याप्रमाणेही झालेलं आहे आणि त्याच्यापेक्षा चवीला खूपच छान झालेलं आहे. तर आता हे हे सुद्धा चाळून घ्यायचं आहे आपल्याला. मस्त असं पावडर आपलं तयार झालेलं आहे. उन्हाळ्यामध्ये एक चमच खाल्लं borkut आणि पाणी पिलं तरी खूप छान असं थंडावा मिळतो शरीराला. तर हे शेवटचं जे आहे ते असं चमच्याने हलवून घ्यायचं आहे आणि नंतर हा जो ठोकळ चुरा आहे तो बाहेर फेकून द्यायचा आहे, हा टाकायचा नाही आहे, नाहीतर ते काय होतं असं टाकलं तर कचकच लागतं. ह्या पावडरमध्ये खूप छान असा पावडर आपला तयार झालेला आहे. तुम्ही याच्यापेक्षा बारीक चाळणीने सुद्धा चाळू शकता, पण हा इतकाच ठीक आहे. पावडर अशी छान मस्त झालेली आहे. आता खाऊन थोडीशी खाऊन बघायची, जर वाटलं आपल्याला तर साखर तुम्ही घालू शकता थोडीशी कमी जास्त. तर बघा किती सुंदर असा याला कलर आलेला आहे मस्त असा आणि खूप सुंदर अशी टेस्टसुद्धा चटकदार झालेली आहे मस्त, चवीला तर खूपच छान झालेला आहे हा जो borkut. तर आता काचेच्या बरणीमध्ये आपण भरून ठेवूया. काचेच्या बरणीमध्ये जर भरलं, स्वच्छ धुवून घ्यायची बरणी आणि इथे ठेवून द्यायचं आहे बरणीमध्ये. मस्त असं वर्षभर आरामात टिकतं, पण उन्हाळ्यातच जास्त आपल्याला गरज भासते अशा वस्तूंची, आंबट गोड वस्तूंची, तर हे तुम्ही वर्षभर टिकवू शकता. बघा असं ठेवून द्यायचं आहे. बघा अशा प्रकारे खूप सुंदर असं आपला borkut इथे तयार झालेला आहे. किती सुंदर असा याचा टेक्स्चर आलेला आहे आणि चवसुद्धा अप्रतिम अशी झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा हे borkut घरच्या घरी नक्की तयार करून बघा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.